कर्जमाफीच्या मुद्द्यावर माजी मंत्री बच्चू कडू प्रहार संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांसह कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निवासस्थानी आलेले आहेत. मुंबई नाका इथे महात्मा फुले यांच्या स्मारकाला त्यांनी अभिवादन केलं आणि त्यानंतर माणिकराव कोकाटे यांच्या निवासस्थानी त्यांचा मोर्चा धडकलेला आहे. मशाल मोर्चा काढण्यात आला. भाऊ, आज महात्मा फुलेंची जयंती, तिथे अभिवादन केलं, हातामध्ये महात्मा फुलेंचं पुस्तक आहे आणि तुम्ही आज आंदोलन करत आहात.
माणिकराव हे कृषी मंत्री आहे आणि सरकारी त्या शेतकऱ्याचं नेतृत्व आणि पालकत्व हे मुख्य माणिकरावना दिलेलं आहे. मग शेतकरी आर्थिक असेल, पाणी पावसामुळं असेल, अधिक कशामुळं असेल, त्याच्या सगळ्या अडचणी, त्याचं सगळं नेतृत्व सरकारच्या दरबारी माणिकरावनं करावं असं घटना सांगतंय. आणि मग असं असताना आम्ही माणिकरावच्या दाराजवळ आलेलो आहोत आणि कृषी मंत्री म्हणून आलेलो आहे. ते जर कृषी मंत्री नसते तर कदाचित दुसऱ्याकडे गेलो असतो, पण त्यांच्याकडून अपेक्षा आहे का आमचं नेतृत्व तुम्ही त्या कॅबिनेटमध्ये केलं पाहिजे.
निवडणुकीच्या काळात सरकारने, सत्ताधाऱ्यांनी आश्वासन दिलं होतं कर्जमाफी संदर्भात, अद्याप काही कर्जमाफी दिसत नाहीये.
मला देवेंद्र फडणवीस साहेबांचं माहीत होतं, ते म्हणत होतं 7-12 कोरा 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 स्टाईलनं म्हणत होते आणि प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन सांगत होते का सरकार येऊ द्या, आम्ही माफ करून टाकतो सगळं. मतं घेतले पण बेमान झाले. आमचं फडणवीस साहेबांकडून काय अपेक्षा आहे? बोला तर खरी, तुमच्या पोटात मनात कायच्यात काय आहे ते बोललं तर पाहिजे का नाही? त्यांनी बोलायला नको का? का ते दुसरेच बोलायला लावतो. ते बावनकुळे म्हणतं योग्य वेळी करू, म्हणजे कोणत्या भटाला विचारून करू? कधी मुहूर्त काढणार आहे तुम्ही? आणि
उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की हे काही शक्य नाहीये सध्या तरी.
शक्य नसल तर बजेटमधला 7 लाख कोटीच्या बजेटमध्ये तुम्ही शेतकऱ्याला दिले किती सांगा ना आम्हाला. पहिले जातीभेद होता, धर्मभेद होता, आता अर्थभेद आहे. या अर्थभेदामध्ये तुम्ही आम्हाला मारणार आहो. तुम्ही शेतकरी, मजूर, कष्टकरी, दिव्यांगाला शूद्र समजताय, शूद्र म्हणून वागणूक देताय. ज्याची आम्ही पाहतोय ती गर्जना बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली. आसूड लिहून याच्यात म्हटलं निवड आसूड लिहिलं नाही, इशारा दिलाय. आणि मग हे पुस्तक देऊन त्यांना आम्ही सांगतोय पैसा नाही आहे ना आम्हाला. अमेरिकनच्या कंपनीचा मी प्रस्ताव देवेंद्र फडणवीसला दिला, त्याच्यात काय म्हटलंय त्यांनी, 1 लाख कोटी रुपये देतो आणि ते 5 वर्षासाठी बगर व्याजी देतो, 10 वर्ष 3%. आणि हे एवढे जमत नसन तर नाशिकमध्ये नोटाचा कारखाना आहे, जास्त छापा नोटा, काय फरक पडतोय?
लाडकी बहीण योजनेचा बोजा हा सरकारवर पडतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देता येणार नाही अशा स्वरूपाची.
त्या लाडकी बहिणीला बदनाम करून आले हे.
आणि लाडकी बहीणचं नाव घेऊन पुन्हा आम्ही पाहतोय का एक वेगळ्या प्रकारचा भेद निर्माण करून पाहतोय. एक तर आम्ही पाहतोय धर्म आणि जातीमध्ये आमचा शेतकरी यांनी विभागून टाकला. कोणी ओबीसी झाला, कोणी मराठा झाला, कोणी धनगर झाला, कोणी तेली झाला, कोणी ब्राह्मण झालाय, कोणी बौद्ध झालाय, आणि मग कोणी हिरवा आणि कोणी भगवा आणि निळ्यात वाटून टाकला. आणि आता पुन्हा ते लाडकी बहिणीवर घेऊन जातं. म्हणजे भावाच्या विरोधात बहीण उभी राहिली पाहिजे आणि भावाला लुटलं पाहिजे. ह्या ज्या भूमिका आहे त्या आम्हाला समजून सांगायच्या आहे. बजेट कहाँ जा रहा है ये बताने की अलग से जरूरत नहीं है.
गेल्या काही दिवसापासून माणिकराव कोकाटे यांचे वक्तव्य हे गाजत आहेत, चर्चेत येत आहेत. अनेक राजकीय विरोधकांकडून टीका देखील त्यांच्यावर केली जाते. आपण कसं बघतायत?
मी त्यांच्या ठिकाणी असतो का नाही आता, तर मी पंगत भरवली असती, सगळ्यांचा सन्मान केला असता, त्यांना जीव घातलं असतं आणि आश्वासित केलं असतं की मंत्रीपद सोडायचा वेळ आला तरी चालल, पण शेतकऱ्याचा कृषी मंत्री आहे मी. माझा बापा आजा सही वंश परंपरेत आमची शेतीमध्ये गेलेला आहे. मी माझ्या मातीची बेमानी करणार नाही, असा माणिकराव कोकाटे पाहिजे होते आम्हाला. पण ते बाहेरच येत नाही आहे. ते कुठं लपले काय कुठं दडले समजूनच नाही राहिले.
किती वेळ थांबणार तुम्ही?
थांबू आता त्यांचं. आम्हाला पण ही औपचारिक आंदोलन आहे, तर अभी तो ये सुरुवात है. आता ते आम्ही सगळ्या नेत्यांना घेऊन त्याला मोठं करण्याचं काम, त्या शेतकऱ्याला आम्ही सांगणार आहोत, धर्म के नाम पर दंगा नहीं होना, किसान के नाम पर सरकार के साथ पंगा होना चाहिए.
पण महाविकास आघाडीतले इतर पक्ष तुमच्या बरोबर येणार आहेत पुढे? तुम्ही जसं म्हटलं ही सुरुवात आहे, पुढच्या आंदोलन.
माझं काय मत आहे का आम्ही हा पक्षाचा विषय नाही आहे, हा शेतकऱ्याच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. रोज शेतकरी मरताय. होणाऱ्या आत्महत्या जर तुम्ही तपासल्या तर प्रचंड प्रमाणात आहे. म्हणजे मी एका शेतकऱ्याची आत्महत्या पाहायला गेलो होतो, तिथं 8 आत्महत्या झाल्या होत्या बाजूच्या गावात. एवढी विदारक परिस्थिती आहे. अरे आमच्या घरातले दिवेच विझवले तुम्ही.
कांद्याचा प्रश्न असो किंवा शेतकऱ्यांचं लग्न असो, माणिकराव कोकाटेंचे जे वक्तव्य सध्या येत आहेत ते शेतकरी विरोधी वक्तव्य आहेत असं म्हटलं जात आहे.
सगळंच कांदा, द्राक्ष,
आपलं काय मत आहे?
बिलकुल त्यांनी असं बोलू नये, ते माझे मित्र पण आहे, पण त्यांनी असं जर बोलत असेल का कर्ज माफ करायचं आणि तुम्ही साखरपुडे करायचे, लग्न करायचे, म्हणजे काय मुंजे राहायचं का आम्ही? कसं लग्न करायचं आणि कसं साखरपुडे करायचं? माणिकराव तुम्ही सांगा ना आम्हाला, तुम्ही कसे तुमच्या मुलाचे लग्न केले ते दाखवायची का कॅसेट? कसे तुमचे मंत्री लग्न करते? सवय तर तुम्हीच लावल्या सगळ्याच्या. तुम्ही नेतृत्व असताना असं थोडं म्हटलंय का शेतकरी कर्जबाजारी आहे, वाईट अवस्था आहे म्हणून लग्न थोडंसं कमी धुमधडाक्यात होऊ दे. आम्ही तर हेलिकॉप्टरनं लोक बोलावले आहे नेतेनं.
हा सूट घेऊन आलात तुम्ही?
हा, आता ते याचं काम पडू नये.
हे आहेत माजी मंत्री बच्चू कडू, माणिकराव कोकाटे यांच्या निवासस्थानी आलेले आहेत.
आम्ही केलेला चक्काजाम नाही, हे पहिल्यांदा आम्ही पाहतोय. पोलिसांनी आमचा चक्काजाम केलेला आहे. आम्ही चक्काजामच्या याच्यात बऱ्यापैकी करत नाही, पण आता पोलीस म्हणतात ते कुठं आहे आम्हाला माहीत नाही, मंत्री महोदय कुठं आहे हे ते माहीत नाही, तर ते शोधतोय आता कुठं आहे ते. तर
तुम्हाला पोलिसांनी रोखलंय, नेमकं काय सांगितलेलं आहे?
ते बोलत होते सिन्नरला या म्हणून, आम्ही तिथून म्हटलंय तुमच्या याच्यावर मला वाटतं रेकॉर्डवर पण आहे, आणि ते सांगितले सिन्नरवर या.
शहाला
आम्ही सिन्नरला आलो तर पोलीस म्हणतात ते इकडे नाही, ते शहरातच आहे. तर असं म्हणजे मंत्र्यांनी असं करू नये.
नाही, पण पोलिसांनी काय म्हटलेलं आहे तुम्हाला अडवलं ज्यावेळी?
पोलिसांनी म्हटलंय का ते सिन्नरला नाही तर तुम्ही इकडे जाऊ नका, ते नाशिकला आहे. मग ते म्हणतात, मंत्री म्हणतात आम्ही सिन्नरला आहे, पोलीस म्हणतात आम्ही नाशिकला आहे. हा मंत्री साहेब आहे. हॅलो,
अरे बच्चू भाऊ,
अहो माणिकराव, तुम्ही सांगितलं सिन्नरला आहे, मग आम्ही तुम्हाला म्हटलं आम्ही सिन्नरला येतो, आणि ह्या पोलिसांनी आम्हाला अडवलं कारण नसताना.
ग्रामीण भागामध्ये आमच्याकडे मोठमोठ्या यात्रा असतात या दिवसामध्ये आणि मोठ्या भैरवनाथाचे स्थान आहेत आमच्याकडे.
अहो नाही नाही माणिकराव, माणिकराव लक्ष,
पण तुम्हाला मी शब्द दिला आहे की 17 तारखेला दुपारी 1 वाजता.
माणिकराव तुम्ही लक्षात घ्या. माणिकराव माझं तर ऐका एक मिनिट.
बोला ना, बोला.
तुम्ही काय सांगितलं तिथं आम्ही तुमच्या घरासमोर बसलो, तुम्ही म्हणा सिन्नरला आहे, भैरवनाथाची यात्रा सुरू आहे, कोणतं गाव आहे ते?
बरोबर आहे, बरोबर आहे. शहाला आहे.
शहाला.
शहा गावला. मग आम्ही शहा म्हटलं चला आम्ही सगळे निवडक कार्यकर्ते आलो, आपण तुम्हाला, तुम्ही म्हणा या भेटायला, आम्ही निघालो. आता हे पोलीस म्हणतात तुम्ही सिन्नरला नाही नाशिकला आहे.
नाही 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 नाही, मी सिन्नरला माझ्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये मला जावं लागतंय आणि मी माझ्याबरोबर काही बंदोबस्त काही नसतो आणि मी एकटाच फिरतो.
हे असा आमच्यासोबत असा
मला काय, मी तसा एकदम साधा माणूस आहे, त्याच्यामुळे पोलिसांना मी काय फार इन्फॉर्मेशन देतो आणि मग फिरतो असं काही नाही. मला काय भीती वाटत नाही कोणाची किंवा मी कोणाचं वाईट केलेलं नाहीये, त्यामुळे मी एकटा फिरतो जनमानसामध्ये. पण लोकांच्या यात्रा आहे, लोकांच्या भावना आहेत, त्यांच्या घरी जावं लागतं.
नाही. आता आम्ही प्रॉब्लेम आमचा घुमजाव झाला ना.
त्यामुळे मी तुम्हाला काय म्हटलं की 17 तारखेला मी तुम्हाला वेळ दिलेला आहे, तुम्ही या सगळेजण बरोबर आणि तुमची जी काय भावना आहे ती माझ्याकडे बोला, मी सरकारसमोर मांडतो. एकदा एकदा आपल्याला सांगितलं ना एकदा बच्चू साहेब.
फक्त आता एकदा कन्फर्म करा, म्हणजे पोलिसांना आम्हाला अडवून ठेवलेलं आहे. मला वाटलं
नाही नाही, 17 तारखेला दुपारी 1 वाजता तुम्हाला माझा SEO तुम्हाला पत्र घेऊन भेटायला येईल आणि त्यावेळी तुमचे संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांना पण भेटायला येईल आणि तुम्ही 17 तारखेला मुंबईला या. मुंबईला मी तुमच्याशी सविस्तर चर्चा करतो आणि राज्य सरकारकडे भूमिका माझी मांडतो.
ठीक आहे, ठीक आहे, पण तुम्ही सिन्नरला नाही आहे ना आता?
नाही, मी सिन्नरलाच आहे, पण मी ग्रामीण भागामध्ये आहे, वेगवेगळ्या ठिकाणी.
आमच्याकडे 15-20 गावांमध्ये भैरवनाथ, आमच्याकडे काय माहिती का, भैरवनाथचं स्थान खूप मोठं आहे आणि गावागावामध्ये यात्रा असतात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
हा, तेवढं फक्त मला समजून घ्या.
हो ठीक आहे, आता झालं क्लिअर. ते सिन्नरला आहे फक्त, आता शोध आम्ही का हो, आता सिन्नरलाच काय म्हणते
भाऊ 11 वाजता मंत्री महोदय खेड्यापाड्यावर हिंडू राहिले आता 11 वाजता.
तुम्ही असं का करताय मग?
ते तो विषय नाही बरं का साहेब. क्लिअर झालं का तुम्हाला?
आता क्लिअर झालं ना तुमचं?
तुम्हाला क्लिअर झालं का?
आता सिन्नरला हे क्लिअर झालं का नाही? हे पहा आता
अरे हे कसं आता तुम्ही घ्या बाईट त्यांची, साहेबांची बाईट तुम्ही.
साहेब. हा
भाऊ, भाऊ,
नाही, त्यांनी आता 17 तारखेला मीटिंग घ्यायचं सांगितलं. 17 तारखेला 1 वाजता मीटिंग घेऊ, त्यांच्यावर विश्वास ठेवू. ते कृषी मंत्री आहे, आमचं नेतृत्व त्यांनाच करावं लागणार आहे सरकारच्या दप्तरी. त्यांनी जर केलं नाही तर पुन्हा येऊ ना आम्ही. ते भैरवनाथाच्या दर्शनाला, आम्ही त्यांच्या दर्शनाला येऊ.
पण ते भाऊ, ते खोटं बोलतात की नेमकं काय, म्हणजे कधी सांगतात नाशिकमध्ये?
नाही, हे पोलीसवाले म्हणतात नाही आहे आणि माणिकराव म्हणतात सिन्नरला आहे आणि पोलीसवाले म्हणतात का नाशिकला आहे. तर आता पोलिसांना हे माहीत नाही का मंत्री कुठं आहे मुळात. आता म्हणजे आमचं हा मोठा प्रश्न झाला ना, महाराष्ट्रात असं कधी होत नाही. म्हणजे मिसिंग मंत्री झालं असं झालं ना ते, म्हणजे मंत्री मिसिंग म्हणजे त्यांचा माणिकरावचं ते म्हणतात, पोलीसवाले काय म्हणतात इथं, ते माणिकराव तुम्हाला नाशिकला आहे, पण ते पोलीसवाले म्हणतात ते सिन्नरला नाही आहे, माणिकराव म्हणते मी सिन्नरला आहे. तर आता आम्ही मोठ्या अडचणीत पडलो आहे, काय करावं म्हणजे.
तुम्हाला आता बुचकाळ्यात पडला.
आता ते 1 तारखेला 17 तारखेला 1 वाजता मीटिंग घेणार आहे, तेव्हा आम्ही भेटू. पण आता आम्ही थोडं सिन्नरच्या रेस्ट हाऊसला थांबतो थोडं.
तुम्हाला पिक्चर स्टाईल अडवलेला आहे, पोलिसांनी गाड्या आडव्या मारलेल्या आहे आणि मागे ट्रॅफिक
हे हाईट आहे, म्हणजे आम्ही चक्काजाम केला नाही, पोलिसांनी आमचा चक्काजाम केला आणि ह्या सगळ्यांचा चक्काजाम. आता हा गुन्हा पोलिसांवर झाला पाहिजे का नाही? आता आम्ही जर अडवला असता तर गुन्हा कोणावर दाखल झाला असता, पण आता हा पोलिसांनी आमचा चक्काजाम केलाय. म्हणजे हे पण हाईट आहे आंदोलनातली, म्हणजे पोलिसांची हाईट आहे ही. का आम्ही गाडीत बसलो होतो, म्हटलं पोलीस इतक्या वेगानं समोर का जाते, तर यांनी हे 2 ट्रक अडवून ठेवले, आम्ही गेलो नाही पाहिजे म्हणून. आणि आम्ही म्हटलं आम्ही माणिकरावांना भेटायला चाललो, ते म्हणते माणिकराव इथं नाही, ते आता ते कुठं आहे ते तुम्ही शोधा, आम्ही शोधतो.
नाही, पण एकूणच भाऊ, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन होतं, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणं अपेक्षित आहे. कृषी मंत्री साधी भेट देखील आपली घ्यायला तयार नाही आहेत.
न कृषी मंत्र्यांनी फोनवर संपर्क साधला, त्यांच्या आम्ही कर्जमाफीचा मुद्दा सोडणार नाही, मी सांगतोय. सरकारला सळो की पळो करून ठेवू आम्ही. ही सुरुवात आहे. अधिक सगळे लोक घेऊन संघटित करून सरकारनं देवेंद्रजींना एक तर शब्द द्यायला नाही पाहिजे होता. आता माणिकरावनं पुन्हा शब्द दिलेला आहे का मी तुमच्या मागण्याशी सहमत आहे आणि तुमचा मुद्दा मी रेटून धरणार. तुम्ही ते सगळं ऐकलेलं आहे आणि 1 तारखेला त्यांनी मीटिंग ठेवली आहे. तर ठीक आहे, एकदा कृषी मंत्र्याचं एवढं ऐकू ना आपण.
भाऊ,
आता हे आंदोलन तुमचं स्थगित झालंय म्हणायचं की?
आता हे पोलीस काय म्हणते, आम्हाला जाऊ देते का नाही जाऊ देते? त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे बरं, आमचं थांबलं होतंय पण त्यांनी सुरू केलं आहे.
भाऊ, कर्जमाफी मिळेल का नाही मिळेल हा पुढचा मुद्दा, परंतु कृषी मंत्री तुम्हाला भेटायला देखील तयार नाहीये, म्हणजे काय शेतकऱ्यांनी जायचं कुठे नेमकं?
आता तो हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे खरं तर, म्हणजे त्यांनी भेटायला पाहिजे होतं. आमच्या अपेक्षा त्याच होत्या का माणिकरावने येऊन भेटून समजून घ्यायला पाहिजे होतं, पण आता ते भेटले नाही. त्यांनी सांगितलं मी भैरवनाथाच्या आता देवधर्माच्या कार्यक्रमात आम्हाला नाही म्हणता येत नाही ना. तुम्हाला माहीत आहे का धर्माच्या आणि देवाच्या आळू आलं तर मोठा प्रश्न येतं आणि त्याच्यामुळं आम्ही पण जास्त आता त्याला काय म्हणते हट्ट नाही करू शकत देवासमोर कुठं.
याच तुमच्या व्यथा, शेतकऱ्यांच्या व्यथा देवाच्या दरबारी कृषी मंत्र्यांसमोर मांडल्या असता तर जरा त्याला पटकन.
नाही, त्यांना दर्शन झालं पाहिजे भैरवनाथाचं, म्हणजे मग आम्हाला चांगलं दर्शन होईल, एवढ्याच अपेक्षा आहे.
ठीक आहे, मग आता तुमची काय भूमिका आता? म्हणजे आंदोलन स्थगित केले तुम्ही?
आता ते पोलिसांवर आहे ना, आता पोलीस काय म्हणते का आम्हाला जाऊ, त्यांना विचारा ना. पोलीस गेले का? त्यांनी जाऊ दिलं तर मग, नाही तर आम्ही इथंच थांबू. त्यांनी जाऊ दिलं, ते कुठे आहे ते माहीत नाही.
नाही, पण आपण पोलिसांनी सोडलं तर आपण सिन्नरला जाऊन भेट घेणार आहात का?
हा, ते आता भेटा तर लागणच.